तर फ्रेंड्स, इथे साडीचा भाग कट करून घेतलेला आहे, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढं उंचीनुसार आणि रुंदीनुसार. तर इथे हे जे पदर आहेत साडीचे दोन्ही पण सरळ ठेवलेले आहेत. दोन पदर आहेत, ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. तर ही पण सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती ही पण सरळ बाजू आहे. तर आता आपण मेजरमेंट बघूया. तर ह्या किनाऱ्यापासून ते इथंपर्यंत, ह्या किनाऱ्यापर्यंत उंची आहे 27 इंच. उंची 27 इंच आहे. तर आता उंची 27, प्रॉपर उंची ही 26 इंच आहे, पण बेल्टसाठी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता जेवढी उंची आहे तेवढं असं आपल्याला माप घ्यायचं आहे. आता ह्या टोकापासून इथेपर्यंत 26, प्रॉपर उंची 27 घेतली असली तरी इथे 26 घेतलेली आहे. आता इथून आपल्याला परत इकडे इथंपर्यंत आपल्याला 26 इंच घ्यायचं आहे. इथं मी मार्क करते, इथून इथंपर्यंत 26. आता इथून परत 26 घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं येत आहे, इथून 5 इंच कमी करायचं आहे, तर इथंपर्यंत असं उंचीला 27 घेतलेलं आहे. उंची बरोबर म्हणजे 2 वेळा उंची आणि त्यातून 5 इंच कमी घ्यायचं आहे. तर असं घ्यायचं आहे मेजरमेंट. तर ह्या बाजूला आपल्याला 5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि तिथे असा गोलाकार द्यायचा आहे. इथून ह्या कोपऱ्यातून इथंपर्यंत 5 इंच आहे, पाहिजे तर तुम्ही 6 पण घेऊ शकता. 5 इंचावरती मार्क करून परत असं गोलाकार दिलेला आहे. आता हा जो आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्या भागातून इकडे हा आपण कॉर्नर इकडचा कट करून घेतलेला आहे. आता इकडे इथून आपल्याला सीट घेरचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 3 इंच मिक्स करायचं आहे. तर सीट घेर आहे 24, त्याचं चौथा भाग 6 आणि त्याच्यामध्ये 9. तर बघू शकताय इथे मी 9 वरती मार्क केलेला आहे. तर आता आपल्याला हा कपडा जो आहे इथून इथंपर्यंतचा असा इकडे फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे 9 इथून हा कपडा असा इथून असा इथंपर्यंत 9 येतो, तर इथं मी फोल्ड केलेला आहे अशा पद्धतीने.
इथे 9 येतं, इथून असं फोल्ड, जिथं बरोबर 9 येतं तिथून आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता आपल्याला सीट घेरचा तिसरा भाग घ्यायचा आहे. तिसरा भाग 8 येतो, 24चा तिसरा भाग 8 आणि त्याच्यामध्ये 3 इंच मिक्स करायचं आहे. 9, 10, 11. तर इथून आपल्याला 11वरती मार्क करून घ्यायचा आहे. तर 3 इंच कशासाठी, तर इथून आपल्याला बेल्टसुद्धा हे करायचं आहे, म्हणजे असाच अखंड बेल्ट तयार करायचा आहे, त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा 3 इंच घेतलेला आहे. तर आता इथून इथं 11वरती मी मार्किंग करून घेते. तर इथून इथं 11वरती मार्क केलेला आहे. आता परत इथून आपल्याला 3वरती किंवा 4वरती मार्क करायचा आहे. तर इथून इथं 4 इंचावरती मार्क करणार आहे आणि परत इथून म्हणजे जिथं पण 4 इंच येईल तिथून परत पुढे 11 वरती मार्क करून घेणार आहे. इथं जसं 4 इथून इथं 4वरती मार्क केलेलं होतं आणि इथून जसं 11वरती मार्क केलेलं होतं अगदी तसंच इथून इथे 4वरती मार्क केलेला आहे आणि ही सुद्धा लांबी जी आहे ती पण 11वरती आहे. आणि इथे एकदम मध्यभागी असा पॉईंट काढून इथून असा आपल्याला गोल आकार दिलेला आहे आपण इथे. आणि आता हा पूर्ण भाग असा कट करून घेऊया. तर बघू शकताय असं आपण हे कट करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथून हे जे मार्क आहे इथून आपल्याला इथंपर्यंत कट केल्यानंतर थोडंसं एक्स्ट्रा कट होतं, तर 11 इंचचं 12 इंच असं कट झालेलं आहे. तर इकडचा जो भाग आहे ह्याला असं आपल्याला गुड्या द्यायच्या आहेत, जे की एवढं हे जे अंतर आहे किंवा हे जे भाग आहे एवढा साईज जे आहे तेवढं हे आपल्या गुड्या पाडून झालेल्या पाहिजेत. तर 12 इंचाच्या मी इकडून गुड्या तयार करणार आहे. बघू शकता इथे आपण इकडचा जो भाग होता तो 12 इंचाचा तयार करून घेतलेला आहे छोट्या छोट्या चुन्या देऊन. तर आता हा जो खालचा भाग आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे.
हा जो भाग आहे इथं ठेवलेला आहे आणि आता हा जो भाग आहे तो असा करायचा आहे उलटा असा ह्याच्यावरती असं. इथून आपल्याला व्यवस्थित ह्या इकडच्या आसनाचा भाग जो आहे इकडे असं हे असं जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा एकदा असं इथं हे असं पकडून असं व्यवस्थित असं आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय स्टिच केल्यानंतर हे असं दिसतंय, सरळ बाजू याची आणि याची उलटी बाजू अशी. तर आता सेम टू सेम दुसरा जो भाग आहे आपला त्याच्यावरती पण हे असंच करून घ्यायचं आहे. हे दोन्ही पार्ट आता शिवून झालेले आहेत. तर आता आपल्याला बघू शकताय तुम्ही इथं एक आसन येतं हे असं जे आपण स्टिच केलेलं आहे, हे भाग वरती येतोय आणि हा भाग जो आहे तो अशा पद्धतीने वरती येतोय. म्हणजे हे जे आहे हे इकडच्या साईडला आलेलं आहे आणि हे इकडच्या साईडला आलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तर हा जो भाग आहे तो असा असा संपूर्ण हे असं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर एक घेरा तयार होईल. पूर्ण हा भाग इथपर्यंत असं जोडत आणायचं आहे. तर बघू शकताय फ्रेंड्स, इथून संपूर्ण असा हा छानपैकी घेरा तयार झालेला आहे. जसं आपण पॅन्ट वगैरे वेअर करतो अगदी तसं इकडे एक आणि इकडे एक असं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथून आपल्याला पूर्ण ह्या टोकापासून ते इथंपर्यंत आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या, जसं आपल्याला पाहिजे तसं अगदी. तर इथून आपल्याला पूर्ण ह्या टोकापासून ते इथंपर्यंत आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या, जसं आपल्याला पाहिजे तसं अगदी. तर अशा पद्धतीने जो एक्स्ट्रा वरचा पदर होता त्याचा आपण असा हा काष्टा तयार करून घेतलेला आहे. असाच सेम काष्टा पुढच्या बाजूला आणि एक मागच्या बाजूला. आता हा आपण हा एक तयार करून घेतलेला आहे आणि आता हा दुसरा जो आहे त्याचा पण आपल्याला असंच करून घ्यायचा आहे.
संपूर्ण इथून ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत आणि इथे आपल्याला वरती आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय इथे असं तयार झालेलं आहे आणि ह्याची मागची बाजू. तर इथं आपल्याला हे असं स्टिच करून घ्यायचं आहे आता, पुढचं पण आणि मागचं पण. हे जे कमर आहे ह्याच्यासोबत हे असं जॉईंट करून घ्यायचं. तर इथे हे कमर बेल्ट लावण्यासाठी ही 4 इंचाची पट्टी तयार करून घेतलेली आहे, जेवढी रुंदी आहे तेवढी. याच्यामध्ये आपण इलास्टिक किंवा नाडा घालू शकतो. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. Thank you so much for watching. Bye bye. Shri Swami Samarth.